नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं कापूस उत्पादक शेतकरी या यूट्यूब चॅनलवरती. या व्हिडिओमध्ये थोडक्यात आपण माहिती पाहूया खताबद्दल. आपण पिकांना खत देतो, दिलेलं खत पिकांना मिळालं की नाही मिळालं हे आपल्याला खत दिल्यानंतर पिकामध्ये जो बदल पाहायला मिळतो त्या बदलावून समजते. शेतकरी बंधूंनो, खताचे येथे दोन प्रकार आपण बघणार आहोत. एक खत असं आहे जे आपण पिकांना दिल्यानंतर ते तिथेच राहते. जमिनीत जर आपण त्याला टाकलं तर ते पिकांना मिळते, तिथून ते लॉस होत नाही, म्हणजेच ते स्टेबल राहते. तेव्हापर्यंत स्टेबल राहते जेव्हापर्यंत पीक त्या खताला ग्रहण करून घेत नाही. एक प्रकारचं खत असं असते की जे खत पिकांना मिळण्यापूर्वीच लॉस होऊन जाते, म्हणजेच जे पिकांना ग्रहण व्हायचं ते होते, बाकीचं ते वाहून चालल्या जाते. मग ते पाण्या पाण्याच्या थ्रू लीच होऊ शकते, जमिनीत इन्फिल्ट्रेट होऊ शकते, हवेमध्ये सुद्धा ते वाहून जाते. वोलाटाईल असतात काही काही खते, जसे की नायट्रोजनयुक्त खते, थोडक्यात बोलायचं झालं तर युरिया. मग कोणते न्यूट्रियंट आहे, कोणते खत आहे आणि हे कोणत्या प्रकारात मोडतात याबद्दल माहिती थोडक्यात पाहूया. बघा, फॉस्फरस म्हणजेच फॉस्फेट, पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम, चार न्यूट्रियंटची मी तुम्हाला नावे सांगितली. पहिलं सांगितलं फॉस्फरस म्हणजेच फॉस्फेट, दुसरं सांगितलं पोटॅशियम, तिसरं सांगितलं कॅल्शियम आणि चौथं सांगितलं मॅग्नेशियम. हे चार असे न्यूट्रियंट आहे, आपण कपाशीबद्दल बोलत आहोत, हे चार कपा कपाशीसाठी महत्त्वाचे आहेत. असे न्यूट्रियंट आहेत जे एकदा पिकाला दिल्यानंतर म्हणजे जमिनीत टाकल्यानंतर ते तिथेच राहतात, स्टेबल राहतात, ते त्याचा लॉस होत नाही. लॉस होत नाही म्हणजे हवेद्वारे ते वाहून जात नाही, ह हवेमध्ये ते उडून जात नाही, व्हॉलाटाईल नाही आहे, किंवा पाणी पडलं तर पाण्यासोबतच ते एकदम वाहून जाणार नाही, थोडा वेळ घेतात, परंतु पिकांना मिळण्याची संभावना यांची जास्त असते. या न्यूट्रियंटना आपण स्टेबल न्यूट्रियंट म्हणूया. याच्या व्यतिरिक्त दुसरे जे न्यूट्रियंट आहे जसे की नायट्रोजन, बोरॉन आणि सल्फर. नायट्रोजन, बोरॉन आणि सल्फर हे तीन असे न्यूट्रियंट आहे. आपण आपल्या पिकाला हे दिलं, नायट्रोजन दिलं, बोरॉन दिलं आणि सल्फर दिलं, पिकांना ग्रहण करण्यापूर्वीच यांचा लॉस होऊ शकते. म्हणजेच झाड जेव्हा यांना अपटेक करेल, या झाडापर्यंत जेव्हा हे पोचतील मुळावाटे, त्यापूर्वीच हे गायब होऊ शकतात टाकलेल्या जागेवरून. म्हणजेच हे अनस्टेबल आहेत, हे स्टेबल न्यूट्रियंट नाही आहे. म्हणून जे नत्र आहे नायट्रोजन, आपल्याला कोणत्याही पिकाला दोन ते तीन वेळा स्प्लिट डोसेस करून द्यावं लागते. बोरॉन त्याच प्रकारचा आहे आणि सल्फरसुद्धा त्याच प्रकारचा आहे. आता बघा, नायट्रोजन, बोरॉन, सल्फर, phosphor फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम यांचा कापूस पिकामध्ये काय रोल आहे या संदर्भात माहिती देणारा व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर लवकरच शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देऊ. धन्यवाद.